नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे उत्पत्ती एकादशी. तर एकादशीच्या दिवशी आपण उपवास करा किंवा नका करू, पण काही सेवा आहेत अशा ज्यामुळे आपल्या घरातील म्हणा कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. मुलांची प्रगती होत नसेल किंवा अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा खूप व्यवसाय करताय तरी पण पाहिजे तसं यश मिळत नाही, तर त्यासाठी मग आपल्याला सकाळीच १ पान घेऊन यायचं आहे आणि ते पान औदुंबराचं घेऊन यायचं आहे. औदुंबराचंच त्याला अजून एक शब्द आहे, त्याला उंबराच्या झाडाचं पान असे पण म्हणतात. तर हे पान घरी आणून मग त्याचा काय उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर औदुंबराच्या पाना म्हणजे औदुंबराच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरून पान म्हणजे सकाळीच हे पान घेऊन यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही जाणार असाल पान घेऊन यायला त्यावेळेस मग घरून जाताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर औदुंबराच्या झाडाला म्हणजेच की झाडाच्या खोडाला पाणी घालायचं आहे ना, हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि मग त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा औदुंबराच्या झाडाला बोलायची आहे. म्हणजे झाडावरती हात ठेवत मग तुमची इच्छा बोलायची आहे. आणि मग त्यानंतर त्या झाडाचं एक पान तोडून घरी घेऊन यायचं आहे. आणि मग त्यानंतर घरी आल्यानंतर आता देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा तुपाचा लावायचा आहे. तर तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही मग तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण तुम्ही दिवा लावू शकता. आणि त्या दिव्यामध्ये मग चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. आता अखंड अक्षदा टाकायच्या आहे, अशा तुटलेल्या वगैरे टाकू नका. आणि तुम्ही जे पान घेऊन आला आहात तर ते त्या पानाचं मग काय करायचं आहे, ते पान गंगाजल असेल तर गंगाजल त्यावरती शिंपडायचं आहे किंवा पाण्याने मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग त्या पानावरती चंदन घ्यायचं आहे आणि चंदनाने तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची. आता तुम्हाला जर धनप्राप्ती, पैशांची अडचण असेल तर धनप्राप्ती लिहायचं आहे आता. आणि तुमची कोणती इच्छा असेल म्हणजेच की संतानप्राप्ती होत नाही तर संतानप्राप्ती, म्हणजे असं एखाद्या शब्दामध्ये मग लिहायची आहे तुमची इच्छा. आणि मग त्यानंतर भगवान विष्णूंना ते पान अर्पण करायचं आहे. आणि मग भगवान विष्णूंचा ती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि त्यानंतर मग विष्णू सहस्त्रनाम पण म्हणायचं आहे. जरी म्हणणं शक्य नाही झालं तरी ते पण तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये म्हणजेच की छोटंसं ताट घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. आणि मग ते जे तुम्ही पान घेतलं आहे ते पान मग त्या तांदळावरती ठेवायचं आहे. आणि एक लाल वस्त्र घ्यायचं आहे तुम्हाला छोटंसं आणि मग त्या लाल वस्त्रावरती तुम्ही जे पान घेतलं आहे ते पान मग ठेवायचं आहे आणि मग त्या वस्त्रावरती ते पान ठेवायचं आहे आणि मग अखंड अक्षदा व्हायच्या आहेत त्या पानावरती थोड्याशा. आणि मग जे तुम्ही लाल वस्त्र घेतलं आहे त्या वस्त्रामध्ये ते पान मग बांधायचे आहे. म्हणजे ज्याप्रमाणे एक पोटली आपण बनवतो तशा पद्धतीने ते पान त्या लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की ते पान घेऊन तुम्हाला ज्या औदुंबर झाडाचं तुम्ही पान घेऊन आला आहात त्याच झाडाखाली जायचं आहे परत. आणि मग तिथे गेल्यानंतर ते जे पानाची पोटली बनवली आहे तुम्ही लाल वस्त्राची ते घेऊन तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, ते औदुंबराच्या झाडाच्या एखाद्या फांदीला ते पान म्हणजेच पोटली बांधायची आहे. किंवा मग काय करायचं आहे, जाड फांदी वगैरे नसेल तर मग तुम्ही असं पण करू शकता की थोडासा खड्डा करून ते पान त्यामध्ये ठेवायचं आहे औदुंबराच्या मुळाशी. तर काय होतं, तर यामुळे काय होईल की आपली जी पण काही इच्छा असेल ती भगवान विष्णू आपली इच्छा पूर्ण करतील आणि माता लक्ष्मी पण आपल्यावरती प्रसन्न होईल. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातल्या पुरुषांनी मग हा उपाय केला तरी हरकत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही औदुंबराच्या झाडाचं पान तोडायला जाणार असाल त्यावेळेस मग एवढं लक्षात ठेवायचं आहे की सकाळी 12च्या आत तुम्हाला पान तोडून घेऊन यायचं आहे घरी. आणि मग ज्यावेळेस तुम्ही पान बांधायला जाणार आहात परत झाडाला 4च्या मग आतच किंवा 4च्या नंतरच तुम्ही ते पान मग झाडाला बांधू शकता. म्हणजेच की काय होईल की यामुळं आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. आणि औदुंबराच्या झाडाला मग जर प्रदक्षिणा घातल्या तर कुष्ठरोग बरा होतात. तर बरेच जण सतत आजारी वगैरे असतील किंवा मग कुष्ठरोग वगैरे असेल तर त्यांनी मग काय करायचं आहे, 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि मग तिथेच प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग विष्णू सहस्त्रनाम पण ऐकला तरी पण ज्या व्यक्तीला कुष्ठरोग वगैरे असेल तर तो कुष्ठरोग बरा होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. यामुळे काय होईल की आपल्या ज्या पण काय अडचणी असतील, ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते.
त्याचप्रमाणे आज एकादशी असल्यामुळे मग एकादशीच्या दिवशी आपल्याला जर उपवास करणं शक्य नाही झालं तर शक्यतो आजची ही उत्पत्ती एकादशी आहे, त्यामुळे मग सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते. त्यामुळे मग आजचा आवर्जून तुम्ही उपवास करू शकता. जरी उपवास नाही केला तरी पण हा उपाय करायला काहीच हरकत नाही. तरी पण तुम्ही मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार असाल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तर यामुळे काय होईल आपल्याला की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मिळेल. आणि मग स्नान करत असताना घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा प्रमोशन होत नसेल तर मग त्यावेळेस त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे, खास 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकून मग स्नान करायला द्यायचं आहे. आणि मग एक मंत्र म्हणायचा आहे, गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्य कुरु. तर यामुळे काय होईल की नोकरीमध्ये यश मिळेल आणि त्या व्यक्तीला मग पैशाची अडचण वगैरे निर्माण होत असेल तर ती अडचण दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय आहे, तर हा उपाय करून तुम्ही बघू शकता. यामुळे काय होईल की घरातील ज्या पण काही इडापिडा आहेत त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे तुळशी मातेचं चुकूनही पान म्हणजेच की पान तोडू नका. यामुळे काय होते की भगवान विष्णू आपल्यावरती नाराज होतात, कारण की भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय तुळशी माता आहे. आता नैवेद्य दाखवत असताना भगवान विष्णूंना आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र तोडू शकता. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं पत्र अजिबात तोडू नका. तर यामुळे काय होईल की आपल्यावरती माता लक्ष्मी नाराज होईल आणि आपल्या घरातून लक्ष्मी माता काढता पाय घेईल. त्यामुळे ह्या गोष्टीची आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे की तुळशीपत्र न तोडण्याची. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर अशाच एका परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.